संकेत माने पिंपरी चिंचवड लाल पट्टी आणि प्रमोद पाटील मुंबई शहर निळी पट्टी कुस्तीला प्रारंभ.
Identity card.
Hello Mayur Rokale, Mayur Rokale reporting करून इकडे या.
आखाडा समिती अनिल गुंजाळ माती आखाडा नंबर 2 वरती आहे. पहिलवान युवराज करंगले मॅट नंबर 1, अतुल कावळे माती क्रमांक 1, दादा पाटोळे मॅट क्रमांक 2, गोरख खंडागळे पैलवान माती आखाडा नंबर 2, मोहन गुंजाळ माती आखाडा number 1, Dilip Pawar mat number 1, Dhananjay Kharse mat number 2, Bhaganagare माती क्रमांक 1 आणि बाळू वाघ मॅट नंबर 2.
संपलेल्या कुस्तीमध्ये अहिल्यानगरचा ढोलाजी लालपट्टी विजय.
पत्रकार फिरते राहा साहेब,
अविनाश शिंदे लाल पट्टीमध्ये चला.
Sunny Tadvi Jalgaon, Sunny Tadvi
पत्रकार साहेब फिरते राहा, फिरते.
विरुद्ध Sandeep Nashik लाल पट्टी निळ्या पट्टीमध्ये चला.
Jalgaon red costume, Shailesh Benwal Jalna blue costume तयार.
संपलेल्या कुस्तीमध्ये लाल कास्टूम धारण केले
अजय गोहीर ठाणे ग्रामीण विजय.
विनायक वास्कर कोल्हापूर हे पैलवान विजयी.
सनी तडवी पहिला पुकार Jalgaon red costume, Shailesh Benwal Jalna blue costume पहिला पुकार.
यानंतरची कुस्ती लागेल.
खाली जा कोच, खाली जा.
येशुदास हरपाल गोंदिया लाल कास्टूमध्ये या. सुजित यादव मुंबई उपनगर निळ्या कास्टूमध्ये.
प्रॉपर किट मध्ये पाहिजे.
येशुदास हरपाल गोंदिया.
सनी तडवी दुसरा पुकार जळगाव.
आदित्य पाटील, आदित्य पाटील आणि ओंकार बवले.
शैलेश बेनोवार जालना दुसरा पुकार. 61 किलो मॅट क्रमांक 2. सनी तडवी रेड काशो, शैलेश बलवान जालना. शैलेश हातोपर कीजिए.
अविनाश शिंदे बीड लाल पट्टीमध्ये आणि संदीप बिन्नर नाशिक निळ्या पट्टीमध्ये. 79 किलो वजन गट मात्याकडे क्रमांक 2 वरती.
रेड काशूम आहे, प्रतिस्पर्धी आपला ब्ल्यू काशूम परिधान केलेला आहे. अनाउन्समेंट 2 वेळा झालेला आहे. Red costume Pandurang Mane Sangli red costume मध्ये तयार राहा. जयवंत शिंदे सोलापूर ब्ल्यू काशूम मध्ये तयार राहा. काशूम सुद्धा लक्षात घ्या.
चालू कुस्तीनंतर येशुदास हरपाल गोंदिया लाल कास्टूमध्ये या, सुजित यादव मुंबई उपनगर निळा कास्टूमध्ये या. चला लवकर पैलवान. आकडा क्रमांक 1 वरती संपलेल्या कुस्तीमध्ये आदित्य पाटील सोलापूर हे पैलवान विजयी.
चालू कुस्तीनंतर मनीष इंगळे लाल पट्टी आणि सूर्यकांत सानप हिंगोली निळी पट्टी माती आखाडा क्रमांक 1 वरती हजर राहायचं आहे.
येशुदास हरपाल गोंदिया, सुजित यादव मुंबई उपनगर हात वरती करा.
चालू कुस्तीनंतर संदीप अंतुले सातारा लाल पट्टी
येशुदास हरपाल गोंदिया पहिला पुकार. गोंदिया टीम मॅनेजर नोंद घ्या.
विरुद्ध सागर सूर्यवंशी धाराशिव निळ्या पट्टीमध्ये आपण करायचं आहे. 79 किलो वजन गट मात्याकडे क्रमांक 2 वरती.
मात्याकडा 2 नंबर.